भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त कागलमध्ये डॉक्टर आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. कागल शहरातील विविध शासकीय कार्यालयांसह परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आलं. कागल इथल्या गैबी चौकात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आहे. महापरिनिर्वाण दिनानिमित्त आमदार हसन मुश्रीफ यांनी डॉक्टर आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. तसंच त्यांनी महात्मा jotiba फुले आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. यावेळी माजी नगराध्यक्ष प्रकाश गाडेकर, अजित कांबळे, माजी नगरसेवक चंद्रकांत गवळी यांच्यासह नगरपालिकेचे आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर इथल्या समाज मंदिर आणि शाहू उद्यानात डॉक्टर आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज आणि महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी माजी उपनगराध्यक्ष नितीन दिंडे, संजय ठाणेकर, विवेक लोटे, अशोक शिरोळे, बाबासो कागलकर, बच्चन कांबळे यांच्यासह नागरिक उपस्थित होते.